नमस्कार, मी सौ सुनीता दोरगे, सातबारा किचन आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपल्या जीवनात आईला केवढे महत्त्व आहे की ज्याचे आपण मोलच करू शकत नाही. अगदी तसेच आपल्या काळ्या आईला म्हणजेच धरतीला देखील तेवढेच महत्त्व आहे. तिला देखील धरती माताच म्हटले जाते. आईच्या दुधानंतर हीच धरती माता आपल्याला जगण्यासाठी दूध म्हणजेच अन्नधान्य देत असते. म्हणूनच आज आपण आहोत. म्हणूनच मी आज एक शेतकरी गीत घेऊन आपल्यासमोर आली आहे. हे शेतकरी गीत पूर्वीच्या काळी जेव्हा शेतीला पाणी देण्यासाठी मोट या साधनाचा शेतकरी वापर करून शेतीला पाणी द्यायचे, तसेच पक्षापासून पिकांची राखण करण्यासाठी माळ्यावर उभा राहून गोफणीने दगड ढेकळं मारून करायचे, त्या काळातील हे शेतकरी गीत. धरती या माऊलीचं अमोले देण, धरती या माऊलीचं अमोले देण, र र लुटूया मोत्याची खान, र र लुटूया मोत्याची खान. धरती या माऊलीचं अमोले देण, धरती या माऊलीचं अमोले देण, र र लुटूया मोत्याची खान, र र लुटूया मोत्याची खान. माळावर हळुवार डुल शिवार, सार डुल शिवार. माळावर हळुवार डुल शिवार, सार डुल शिवार. गहू मका बाजरी पीक औंदा लई न्यार, गहू मका बाजरी पीक औंदा लई न्यार. जोंधळ्याचर जोंधळ्याचर मोत्यावानी टपर हे धान, र र लुटूया मोत्याची खान, र र लुटूया मोत्याची खान. धरती या माऊलीचं अमोले देण, धरती या माऊलीचं अमोले देण, र र लुटूया मोत्याची खान, र र लुटूया मोत्याची खान. गोपन ही माच्यावरी फिरे कशी गरगरा, गोपन ही माच्यावरी फिरे कशी गरगरा. चाक करी कुरकुर पाणी वाहे झुळझुळ, चाक करी कुरकुर पाणी वाहे झुळझुळ. ढवळ्या पवळ्याची ढवळ्या पवळ्याची जोडी किती खिल्लारी छान, र र लुटूया मोत्याची खाण, र र लुटूया मोत्याची खाण. धरती या माऊलीचं अमोल हे देण, धरती या माऊलीचं अमोल हे देण, र र लुटूया मोत्याची खाण, र र लुटूया मोत्याची खाण. रास मोत्या पवळ्यांची भरू कणगी प्याव, रास मोत्या पवळ्यांची भरू कणगी प्याव. चल बांधवा शेतावरी आता कुणाचं र भ्याव, बांधवा शेतावरी आता कुणाचं र भ्याव. सेवा धरणीची, सेवा धरणीची करू आम्ही जोवरी हा प्राण, र र लुटूया मोत्याची खाण, र र लुटूया मोत्याची खाण. धरती या माऊलीचं अमोल हे देण, धरती या माऊलीचं अमोल हे देण, र र लुटूया मोत्याची खाण, र र लुटूया मोत्याची खाण.